सागर वाढव झालं बघतोय, फोन कुणाचा येतोय, कट करतोय सारखं फोन. हा.
स्वीट.
स्वीटीचा वाढव झालं. मला तरी डाऊटच येत होता की स्वीटीचा वगैरे फोन येत असेल. काय म्हणते स्वीटी? हा,
हा.
का भांडणं बिणणं झाले तुमचे?
नाही.
हा?
नाही.
मग तू आल्यापासून बघतोय, एकटा एकटा बसतोय, गाडीत बसतोय, इकडं बसतोय, तिकडं बसतोय. आजारी पडलाय का? आणि तिला सांगितलं असणार 100% आजारी या, वैतागले असणार आहे.
हम्म.
काल मित्रांनो आम्ही पावसात भिजलो होतो, तर त्याच्यामुळं आलाच फोन. उचल की, बघ की काय म्हणते या. हा, उचल तरी.
हॅलो.
हॅलो.
हम्म.
कुठे येतं?
इकडं.
एवढा लेट का केलं फोन उचलायला?
झोपलो होतो.
झोपला होता तो का? काय झालं?
बरं वाटत नाही.
बरं वाटत ना?
हम्म.
कशाने?
अरे सर्दी खोकला.
होय, पावसात भिजलात ना?
हा.
हा, काय हा करताय तोंड घेऊन?
मग.
हा.
हम्म.
कुठे जात सध्या?
का ग सुट्टी?
हा.
सुट्या.
हा. हा मामा, बोला.
अगं असं बोलती काय वाटतं का तुला?
का हो?
अगं तो आजारी एकतर, तू चार चार वेळा फोन करते, तरी मला वाटलंच तुमचं काहीतरी फिसकटलं असणार आहे.
अहो, मग काळजी घेता येत नाही का?
का
सर्दी झाली म्हणतात तर.
आलंय ते.
पावसात कुणी कुणी भिजायला लावलं पावसात?
काल भिजलो आम्ही, काय फिराय बिराय आलोय वय?
मग कुठे गेलाय तू?
ए बाबा सांग कुठं गेलाय तर काय ते.
हा.
हा.
कुठे गेलाय तर? कोण कोण आहेत?
हाय, सगळेच आहेत.
हा.
सगळेच आहेत का?
होय.
हम्म.
का ग, तुला काय अडचण आहे?
माघारी कधी यायचंय?
बघू.
येणार नाही म्हणा 2-4 दिवसात, सांग तिला.
हॅलो.
काय म्हणतात मामा?
येणारच नाही म्हणा.
माघारी कधी यायचंय म्हणलं?
2-4 दिवस.
नाही येणार सुट्टे माघारी 2-4 दिवस तरी आता.
का?
अगं काम आहेत, कामासाठी आलोय आम्ही, काय मोकार फिरायला आलोय इकडं?
अहो, शनिवार रविवार येणार म्हणले.
कोण म्हणलं शनिवार रविवार येणार?
तेच जाताना म्हणलेलं.
का तुला उगा आणलं नाही म्हणून काहीतरी भांडायला लागले या?
हम्म.
हम्म?
आता किती दिवस झाले, या की म्हणा, काय काम आहे आता काय मग?
अरे किती दिवस झालं, 2च दिवस झालं आलेला त्यो. लग्नापासून तिकडच आहे तो, 1.25 महिना झालं.
हा, सव्वा महिना कुठे झाला अजून? सव्वा महिना हळदीचा अंगाय जायचं नसतं बाहेर.
हम्म.
जायचं नसतं कोण म्हणलं?
हा, आजी सांगत होते.
हा, तुला नाही आणलं म्हणून सांग की.
नाही.
मग?
काय झालं का नाही काम? द्या की त्यांना पाठवून.
हा हा, देतो देतो त्याला पाठवून दिले तर काम कोण करायचं सुट्ट्यात आहे? हा.
आता कुठे आहेत तुम्ही?
गाडीत बसलोय.
होय, गाडीत का?
तिकडे राहिला तरी आता हाय सुट्टी भांडते बघ तुला.
काय काय काय?
आता म्हणलं किती दिवस राहिला तरी काय म्हणत होती ये जा, पण सुट्टी बांधते आता तुला कवा यायला लावतोय म्हणून.
आता सुट्टीलाच इकडे घेऊन यावं लागल. <laughs> हा, नुसतं ते तिला नेलं नाही म्हणून मला कळतंय. सागर म्हणला की मी विचारलं होतं, म्हणला आईला विचारलं होतं नेऊ का, तर आका म्हणली, आई म्हणली की नको नेऊ, हळदीचं अंग असतं, सव्वा महिना नसतं कुठं न्यायचं, म्हणून त्याने काय विचारलं नाही सुटीला.
हं.
आणि लागली आता फोनवर फोन करून भांडाय, मला तर एकदा तर विचारलं का, एकदा तर विचारलं का ते.
होय, गेल्या त्या, राहू द्या.
हम्म.
हा, गेल्या वय का ग सुटी? आजारी पडला ते तुझ्या कार कार इथं पावसात भिजून.
अयो, एवढा कार आहे का माझा?
हा, मग तुझा काय कमी कार आहे का? 4 दिवस नाही लग्न झालं तर नवऱ्याला मुठीत घ्यायचं बघते वय का? हा, हाऊन टाऊन कर.
हं, बर बर, लय नाही नाही, लय कार कार आहे ना माझा, राहा तिकडे, नका येऊ.
माझ्या देखता तू एवढं बोलते म्हणल्या माग त्याला पार तू पिळाच करत असशील त्याचा.
हा हा, राहू द्या राहू द्या, तुमच्या पशीच राहू द्या, नका बोलू मला, कार आहे ना माझा, ठेवते मी.
कार नाही म्हणत मी तुला. ए हाय का तुझ्या मायला सगळा. हा काय का जरा थोडं फोन करून समजा, प्रेमाने बोल, प्रेमाची भाषा लगेच समजते तर कर फोन कर.
हा.
लाव फोन तिला आणि व्यवस्थित बोल. तुला म्हणा आताच्या आता येऊ का नाही, तू पण जरा घेत जा, असा फिरकीत घेत जा जरा बायका. हा, बाय तिला म्हणा तुला आताच्या आता येऊ का न्यायला, एवढंच म्हण बघ काय म्हणते ते.
मला सुधारायला.
बघ निघतोच म्हणायचं, निघालोच हो का, आलोच, पोचलोच, आवर. हं?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
हा, ही नाटकी करायला लागली. उचल फोन, कट कर, पुन्हा कर कर.
कृपया थोड्या.
तो असं बायका कशा मोठी ठेवायच्या असतात. आता पूजा मला बघितलं की आता अशी घा, आता उचला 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 का, उचला का?
हॅलो.
हा काय?
येऊ का आता न्यायला?
येऊ का नाही? हं?
नाही नको, राहू द्या.
का?
कार होते ना माझा.
नाही येतो की, नाही येतो की म्हणून निघालो म्हणून
ते येतो की आता. निघालो, ये
नको, कशाला कशाला उगाच?
गाडी घेऊन. अरे सागर, तू मला कशाला उतरवतो? गाडी घेऊन कुठं चालला ए सागर?
जातो की, आणतोय त्याला, घेऊन येतो आता.
घेऊन येतो का?
कशाला, नका नका येऊ, कार होतो ना माझा, राहू द्या.
सुटे तुझ्यामुळं ह्यो निघालाय आता, गाडी घेऊन निघालाय तिकडं.
हा हा, राहू द्या राहू द्या, कशाला येतो मला.
अरे खोटं वाटतंय तुला, निघालाय. हे बघ चावी हातात घेतली. कुठे रे चावी?
आहे की.
तिला दाखव चावी व्हिडिओ कॉल करून.
हा नको, नाही करायचं मला, नाही बघायचं.
एवढं रागवणं चांगलं नाही बाई. आ बर ये ये ये.
हा, राहू द्या.
तर इथं आल्यापासून ते सारखा सुटी सुटी करत या.
होय.
काय झालं, काय झालं?
नाही.
कोई कोई का कशाला रडतो तुझं? एकतर तुझा रडायला की माझ्या कांडी काट फुटत.
हे बघा ना, पिवडे पिवडे माझ्या मांडीवर बस.
काय हे तीन तुझं एकतर हा हाता मोडलाय एकतर असा करतोय. ए सुट्या, अगं आई बापाची आठवण होती का नाही तुला?
काय? आता रोज बोलते
काय बोलून फटकेन अर्ध्या तासात घरी जायचं, आईची गे मिठी गाठी घेऊन यायची, लगे तासात माघार येईन. काय ग?
अहो, आज जायचं होतं पण कॅन्सल झालं.
कशाने तुझं कॅन्सल होतंय चार चार वेळा?
झालं, पप्पांना काम आहे तिकडं.
होय, पापा कुठे गेला?
गेल्या शुक्रवारी जाऊन आले तीन. ह्या शुक्रवारी जायचं होतं तर हे होतं ना काम होतं पप्पांना.
जा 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 तिकडं. शंभू माझ्याकडं, आम्ही इकडं, तू तिकडं. आई बाप उगं बिनवारीस बिन लेकराचं असल्यावर उगं दोघंच राहत्यात, तर दाजी बाहेर फिरत्यात, ताई एकटीने काय करायचं तिने घरी राहून?
हम्म.
हम्म? जाऊन आपलं बसून तास दोन तास यायचं. काय तुला घरी तरी काम असतं तर.
पुन्हा पुन्हा बरं जाऊ.
आता हाय की, आता आका हाय की सासूबाई, तू निघायचं गाडी घेऊन.
गाडी कुठे आहे? मला येते गाडी.
सागर, गाडी ठेव बरं घरी तू.
हां.
ए पिवड्या, गप की.
हा काय हा.
काय म्हणते?
गाडीच्या.
बर सुट्या, येऊ का नाही तुला नाही सांगा.
काय बी करा, मला नका बोलू, ठेवते मी.
ठीक आहे, आलोच परवा दिवशी.
हा, परवा दिवशी या, अजून 4 दिवसांनी या.
ते वय रत्ता आहे तुला, कुठं कुठं फिरू. हिला आण जरा काश्मीर फिरून, पहलगाम फिरून आण जरा.
मग काय?
होय.
जम्मू काश्मीर.
पावसा पाण्यात नको फिरू. येतो आम्ही 2-4 दिवसांनी. हा आपलं.
हा, या.
आला कसं ठेवला काय? चार चार वाजला काय? ठेवला का? ठेवला का? ठेवला का? आला, ठेवला का? जाऊ दे, मरू दे, जाऊ. चल, एक इंजेक्शन ठोकून येऊ. हं? ए कृष्णा, कालवा करू नको, चला दवाखान्यात जाऊन येऊ आपण. पूजाला एकदा हाक मार.
आवाज नाही माझा.